माझं नाव राजेंद्र सुधाकर तांबे, मी या गावाचा ग्रामस्थ आहे. जवळजवळ मला वाटतं मी मुंबई सोडून आल्यापासून दोन हजारपासून आज दोन हजार पंचवीस म्हणजे प पाच वर्षे प पाच दहा वर्षे व्हायला आली. या गावामध्ये खरोखर आजपर्यंत असा विकास झाला नव्हता आणि असा विकास ह्या आमच्या सरपंच मॅडम अक्षता महेश तांबे यांनी रामदासभाई, योगेश भाऊ यांच्याकडे जाऊन ह्या गावाचा चांगला प्रकारे विकास केलेला आहे. जवळजवळ पंचवीस कोटीचा हा इथं निधी आलेला आहे आणि हा निदर्शनात आहे. परंतु आजपर्यंत ह्याच्या अगोदर लोकांची कामं कुठल्याच सरपंचांनी केली नाही, फक्त लोकांना दिशाभूल केली. कुठलं एखादं सोसखड्ड्याचं काम आलं, कुणाच्या गोट्याचं काम आलं, त्याचे पैसे पुरेपूर दिले नाही, घरकुलाचे आले तरी पण नाही दिलं. आता पेवेकर बोलले, खरोखर ही वस्तुस्थिती आहे. आणि हा विजय कानेकरांनी बालवाडीचं काम सरपंच असताना करून घेतलं आणि ते पत्र खाली आमच्या एक खालच्या बुधवारच्या सुनील तांबे ह्याच्या घरावर आणून टाकले आणि ह्याला लगेच त्याला निलंबित करण्यात आले. जवळजवळ मला वाटतं एक महिन्याच्या आतच, दीड वर्षातच त्यांनी निलंबित करण्यात आले. आणि ते पत्र परत एक वरच्या वाडीतलं पण घर, एक साधी आपली आमची चुलती, तिचं कोणच नाही, मुलगा नाही, काय नाही, तिचंसुद्धा त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं. असे सरपंचांनी कॉन्ट्रॅक्ट घेण्याची परमिशन आहे का? दुसरी गोष्ट, खाली एक दोन नंबर शाळेचं दीड लाख रुपये आले, साधे कौलं पुसली, दोन रिपेचं तुकडं पण नाही लावले आणि दीड लाख रुपये दाखवतात. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या शाळेवर आम्ही स्वतःहून मा व्यवस्था कमिटीचे अध्यक्ष, ग्रामस्थ यांनी जाऊन स्वतःच्या पदरचे प प्लास्टिक आणून वरती प्लास्टिक टाकले, कागदपत्रे सर्व भिजलेली जिल्हा परिषद शाळेचे. हां, आणि अशा ह्या शाळेंचं एक नंबर शाळेचं पण तसंच, कुठला शिक्षक आला का त्याला ह्या दम द्यायचा. सरपंच होता तेव्हा त्या चव्हाणबाई होत्या, त्यांना दम देऊन इथून हाकलून लावलं. पैसे काढलं, काढता का नाही ना बोला, नाही तर मी तुमच्यावर कारवाई करतो, असा हा खालच्या दर्जाचा माणूस. ह्याला आमच्या गावा वाडीतलं गटर लाईनचं पाकाडी नाही, पा काम नाही दिलं म्हणून मॅडमच्या घरापर्यंत गेला आणि त्यांना दम द्यायला लागला. मी तिथं स्वतः होतो. बोला कानेकर, तुम्ही माझे सरपंच आहात, तुम्हाला पण याचा अनुभव असेल. जे काम असतं ते ग्रामस्थांना द्यायचं का कुठल्या कॉन्ट्रॅक्ट द्यायचं हे ती बॉडी ठरवित असते आणि त्या बॉडीच्या माध्यमातून त्यांची जी कमिटी आहे त्या कमिटीच्या माध्यमातून ते देण्याचं असं. तो मला मला बोलतो तुम्हाला काय त्यातलं समजत नाही, आम्हाला समजत नाही ग्रामस्थाला, ह्याला तेवढं अक्कल आहे. आणि हा सांगतो की व चोवीस तास ग्रामसभेला टाळं असते. ह्या कधी ग्रामसभेला येतो? ह्याला गावातसुद्धा सांगितलं ग्रामसभेत न हो तू पहिला वाडीशी बस, नंतर गावाशी येऊन बस, असं त्याला सांगितलेलं आहे वाडीशी. ह्याचं वाडीसुद्धा पटत नाही. वाडीसुद्धा इथं आली, दोन तीन वखत त्या वाडीने लेटर दिलं तरीसुद्धा तो आलेला नाही. वाडीला झुकवलं, गावालासुद्धा झुकवलं, असा हा माणूस आहे. आणि हा गावाची एखादी सरपंच लेडीज आहे म्हणून का तिची बदनामी करतो. ह्याच्या अगोदर पण लेडीज होत्या, पण त्या अंगठ्या बहादूर होत्या.
ह्या ग्रॅज्युएशन झालेल्या आहेत, ह्यांचं शिक्षण आहे, ह्यांना सर्व त्याचा अभ्यास आहे, सर्व गोष्टी आहेत त्यांना. काय म्हणून ह्यांच्या हातात कागदपत्र नाही दिली किंवा कुठलं काही सही करायला नाही, स्वतः करतात, म्हणून ह्यांना हे खटकतंय, म्हणून हे ह्यांना खटकतंय, म्हणून ह्यांनी आजपर्यंत अ, हे करतात, त्यांच्यावर कारवाई करी. आता बघा, ह्या सौर ऊर्जाच्या लाईटी वरपासून लावलेल्या आहेत, आठ लाईटी गेलेल्या आहेत चोरीस. कुणी नेला चोरीस? हेच कारणीभूत, हे गावातले हेच. एखाद्याला बदनाम कसं करायचं तर असं करायचं. चोरीत जाते कसं? कोतवली गावाच्या बाहेरचे कोण चोर येतात? ह्या गावातले ग्रामस्थच ना चोर तुम्ही. असे ह्या लोकांनी तो मला काय म्हणायचं आहे की ह्या सर्व अफवा आहेत, खरोखर त्याने पुरावा का असेल त्यांनी सादर करावा आणि मॅडम जे कारवाई करतील त्याला आम्ही स- पाठीशी आहोत त्यांच्या.